होय. कसली आता फुला फुलाचा घालून बरा येईल म्हणा माहिती मालवणी घागरो फुला फुलाचो उघड्या तोंडाचो माहित बरं. आज प्रजासत्ताक दिन आहे, ते काळे किती होऊन येणार. ज्या सैनिकांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं वा त्यांच्यासाठी गाणं सुंदर म्हटलं, पण चुकला चार वेळा. त्यांनी एवढे वेळा आपल्या हृदयावर गोळी घेतले आणि तुम्ही चार वेळा चुकलात. ते चुकले काय गोळी घेताना? नाही, पण त्यांनी बलिदान दिलं, पण गाणं सुंदर आहे, भारी. ही गाणी तुम्हीच म्हणायची. असू दे, सुंदर गाणं बुवानी म्हटलेलं आहे. आज बघा, तरुण मित्र मंडळ म्हटल्यानंतर इथे बऱ्याच जणांचे डोळे या रंगमंचावरती लागलेले असतात. पण आज बुवा गेल्या वर्षी ही डबल बारी ठरली आमची, नाही का? गेल्या सव्वीस जानेवारीला फोन व पुढच्या सव्वीस जानेवारीला तुमची अमुक ठिकाणी बारी, बरोबर की नाही? काय मान आलं होता आज, बरोबरच सांगणार. खोटा फिरायला येतात आम्ही सांगत नाही. गेल्या सव्वीस जानेवारीला बारी ठरली आणि ह्या सव्वीस जानेवारीला बुवा आपण या रंगमंचावर आहोत. खरोखर सुनील साळसकर साहेबांची कृपा आहे, त्या जोरदार साहेबांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. पण आज तरुण मित्र मंडळ म्हटल्यानंतर बुवा मी एकच सांगेन, अरे जिथे जीवन आहे तिथे आठवण आहे, जिथे जीवन आहे तिथे आठवण आहे, जिथे आठवण आहे तिथे भावना आहे, जिथे भावना आहे तिथे माणुसकी आहे, आणि जिथे माणुसकी आहे तिथे तरुण मित्र मंडळ आहे, तरुण मित्र मंडळ आहे, तरुण मित्र मंडळ आहे. बरं ना? काय तुमची काय चुकी नाही, चालू कर, चालू करून चाल. पैसे मंडळ देऊन दे नाही तर आणि कोण देऊन दे, तुम्ही नाही तर काय करणार आम्ही? टाळ कुटायचे. होय, मी गुंडू सावंत, मी पण समीर कदम पॉइंट मध्ये गावलो. आता तुम्ही गुंडू सावंत असता आमका माहिता, पण बारी एक येताना माका चार वेळा आणि चार वेळा विचारले नाही बुवा कोण? मी म्हटलं गुंडू. गुंडो. परत पुढे कोणच बुवा? गुंडू सावंत. गुंडो. मी म्हटलं गुंडो नाही, म्हणजे काय? माका वाटलं गुंडच खायचो तरी माझ्या बाजू बसतो. असू दे, मजा येणार. जशी बुवा सुरुवात करणार, काय पुढचा द्वार जसं चालणार तसं मागचा ह्या नक्की चालणार, बरोबर ना?
बाकी बुवा काय बोलले नाही. मोह भजनाला सुरुवात करण्यापूर्वी जेवढं बुवा बोलले तेवढं बोलतो, मी जास्त वेळ घेणार नाही, कारण हे नामस्मरण, हे भजन, कारण बुवा ही संस्कृती आज या तरुण मित्र मंडळाने जपलेली आहे. नुसता बोलला मागे झाला नाही, उद्या नाक्यावर नाक्यावर चर्चा होणार. काल गुंडू सावंत बुवा आणि समीर कदम बुवा यांची बारी झाली, त्याच्या संदेश आते हे गाणं गुंडू बुवानी म्हटले, पण चार वेळा चुकले. हम्म, खोटा गावभर फिरा नेता काय ह्या असा, म्हणजे मी खोटा सगळ्यांका सांगत जाणार, ते माणसानं सांगले चालू करा, उद्या जाऊन सांगणार गुंडू सावंत बुवांना चालू करायला सांगितलं, त्याच्यात काय चुकला माझा? तुमका काय बंद करू खाल्लेला? साडे अकरा पर्यंत बार चालू, खयचे लेडीज बार, ड्रायडे हयो माहिता, तो कसं माहिता? ड्रायडे जरी असला ना तरी खोटा तर पाठसून येतात. खोटा ड्रायडे कसं शक्य? अरे सीतेला सुद्धा मोह झाला, ते तुमचा आणि माझा काय घेऊन बसला? ड्रायडे जाणार, पाऊले चालती वाटलीची वाट. काय असू दे, भजनाला सुरुवात करूया. जेवढं बुवा बोलले जरा चाटी. ओके, धन्यवाद. मजा येणार आहे. बुवा अभ्यासाक लागलेले आहेत. एवढा अभ्यास शाळेत असताना करतास ना, शाळेत असताना कोणतरी साहेब असणार होतं, साहेब असताना आमची मापाकडे राहणार ना. खोटा गावभर फिरायला येतात, दाखवते खोटा कसा असतो. असं दे. खरोखर बघा, ज्यांनी आपल्या या देशासाठी बलिदान दिलं ते आपल्या या आपल्या या देशातील हुतात्मे, ज्यांच्यामुळे बुवा आपण जे सीमेवर लढले, धारातीर्थी पडले, पण त्यांच्यामुळे आज आपण गुन्ह्या गोविंदाने संसार करू शकलो, बरोबर ना? छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी सुद्धा स्वराज्य निर्माण केलं, स्वतःच राज्य. म्हणून आम्ही सांगतो मी गुंडू सावंत, नाही तर माका सांगायचा लागला असता मी समीर कदम ना, स्वराज्य, स्वतःच राज्य. म्हणून बुवा आपण ठामपणे सांगतो, बरोबर की नाही? त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच स्वराज्य स्थापन केलं, म्हणून आज आपण मराठी माणसं अभिमानाने जगतो, बरोबर की नाही? अरे जर का सूर्यनारायण उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, आणि छत्रपती शिवाजीराजे जन्मले नसते तर खरंच या हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, अर्थ समजला नसता, अर्थ समजला नसता. महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, वरदा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कोयना वज्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, हिमतडीचा तट्टानाया, हिमथडीचा तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा. किती जाहले आणि होतील राजे असंख्य जगती, तरी शिवबा समान कोणी या या धरणीवरती, या या धरणीवरती. राजे छत्रपती, राजे छत्रपती, राजे छत्रपती. गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलावतारीस सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. ज्यांच्यामुळे बुवा आज आपण नामस्मरण भजन कीर्तन करतोय ते छत्रपती शिवाजी महाराज. परत अनिल रेडकर यांच्याकडून हे बहुमोल एकशे एक रुपयाचं वेंगुर्ला एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. आ, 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 आ आ आ आ अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग. रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर अंग, रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर अंग, अग नाच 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 राधे उडवूया रंग, अग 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 आ आ हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे. आ आ आ क्या बात है. जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा, जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा, जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा. शंकर शंकर शंभो जय जय शंकर शिव हर शंभो शंभो महादेव शिव भोळा भोळा, जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव शिव भोळा भोळा. जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा. पनी सारे सानी पनी प ग प ग रे सा नि सा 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 ग ग ग प प प नि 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 सा सा रे नि प नि प नि प ग प ग प रे सा ग रे ग सा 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 ग ग प प नि नि प नि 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 प नि सा सा प नि सा सा प नि सा सा प नि सा सा. जय जय शंकर शंभो शंभो भोळा भोळा शंभो शंभो भोळा भोळा. शूलडमरुधर गंगाधर चंद्रमस्तका परी शोभला. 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 शोभला. शंभो शंभो भोळा भोळा शंकर शंभो शंभो. वसुंधरा रक्षिणा प्राशिले विषतो नीलकंठ झाला. वसुंधरा रक्षिणा प्राशिले विषतो नीलकंठ झाला. झाला झाला झाला. वसुंधरा रक्षिण्या प्राशिले विष तो नीलकंठ झाला. वसुंधरा रक्षिण्या प्राशिले विष तो नीलकंठ झाला. रे ग रे सा रे सा नि सा नि प नि प ग प ग रे ग रे सा ग रे ग सा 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 ग ग प प नि नि प नि नि नि. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. झाला झाला. त्रिशूळ डमरुधर गंगाधर चंद्रमस्तका परी शोभला. त्रिशूळ डमरुधर गंगाधर चंद्रमस्तका परी शोभला. त्रिशूळ परी शोभला. जय जय शंकर शंभो शंभो. शंकर शंकर शंभो शंभो.
धन्यवाद.